पन्नास खोके घेऊन तिकडे गुवाहाटीला जाणारी तुझी अवलाद नऱ्या मस्के अरे संजय राव तुझा बाबा लक्षात राहू दे रे मस्का पा अवलाद पाच वर्षानंतर तुझी लायकी गल्लीतल्या कुत्र्यासारखे होणार आहे लक्षात ठेव हे मांजर सारख्या तोंडाच्या डुक्तर छाप जरूर करा पण जर खालची पातळी जर कोण गाठत असेल तर त्याची गाठ अतुल भोवर्षा लक्षात ठेव नऱ्या मस्के आज तू राऊत साहेबाला काय बोलला कुठल्या भाषेत बोलला कुत्र्या हा शब्द वापरला पण दुसऱ्याला कुत्र्या म्हणणाऱ्या नऱ्या मस्के तू जर आरशात बघितला तर तू मांजर सारख्या तोंडाच्या मांजरासारख्या तोंडाच्या साहेबांना कुत्रा म्हणतो ठाण्यामध्ये तुझ्या गळ्यामध्ये पट्टा बांधून कुत्र्याचा पट्टा बांधून तुला फिरवलं पाहिजे ए मस्क्या ठाण्याच्या गल्लीबोळामध्ये कुत्र्याचा पट्टा बांधून तुला फिरवलं पाहिजे हीच तुझी लायक्या नर्या तुझ्या अवकाद्या रेसावर टीका करायची दिगे साहेब आमचे दैवत आहेत आणि दिगे साहेबांचं स्थान एक वेगळंच आहे ते प्रत्येक ठाणेकरांच्या हृदयामध्ये आहे प्रत्येक महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांच्या हृदयामध्ये आहे पण हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेबांचं हे स्थान उच्च दर्जाचं आहे पण तुझ्यासारखे भाषा राऊत साहेबांनी असं काय बोललं होतं तू राऊत साहेब टीका केला अरे संजय राऊत बाबा लक्षात राहू दे मस्का पाव चहा मध्ये बुडून खाताव ना सकाळ सकाळी मस्का पाव ओलाद ए मांजर सारख्या तोंडाच्या डुक्कर चा काय बोलला तू नऱ्या मस्के तुझी लायकी आहे रे गद्दार बनला तू गद्दार लाचार आहे तू लाचार इव्हीएमच्या जेव्हा झाला खासदार पाच वर्ष भोग पाच वर्षानंतर तुझी लायकी गल्लीतल्या कुत्र्यासारख्या होणार आहे लक्षात ठेव गल्लीतल्या कुत्र्यासारखं भूकत राहणार आहे तू नंतर, नंतर। पाच वर्षानंतर एक वर्ष संपले चार वर्षानंतर अरे मस्क्या तुझी लायकी आहे का संजय राऊत एक निष्ठावंत शिवसैनिक आहे बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावान तर शिवसैनिक म्हणजे माननीय संजय राऊत साहेब त्यासारखा लाचार कधी बनले नाही त्याने पन्नास खोके घेऊन तिकडे गुवाहाटीला जाणारी तुझी अवला तिकडे जाऊन मस्का चहामध्ये मस्का फाव करणारे तुझ्या आवलात नऱ्या मस्के आणि तू राऊसाहेबाला बोलतो राऊसाहेबाच्या चपलीच्या बरोबरी लायकी आहे का तुझे सामना प्रेस झाडाची सुद्धा लायकी नाही तुझे सामना प्रेस मध्ये जाऊन झाडून मारायची सुद्धा ना रे मस्क्या तुझे आणि तू राऊ साहेबांना बोलणार का रे सडक छापा दुसऱ्याला कुत्रा म्हणण्यापेक्षा तू आरच्या तोंड बघ कुत्रा मांजरीच एक वर्जन दिसतो तू कुत्र्या मांजरीच थोबाड बघ तुझ छाप त्याच्या पुढे जर आमच्या राऊ साहेबाला बोलला आणि खालच्या पदरीवर बोलला तर तुला गाड या महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांशी आहे खास करून या संजय राऊत साहेबाचा चेला अतुल भवरच्या लक्षात ठेव राऊत साहेबाला बोलता हजार वेळा विचार कर मस्के या तुला पुन्हा एकदा सांगतो जय महाराज तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी